ही भेंडी अशी झाली. भेंडीला भर घालतात गवत काढून. अरे वा वा, छान छान, मस्त मस्त. भेंडीला कळे लागलेत. छोटे छोटे कळे आहेत बघा.
बाबा फोटो काढून
मग दंबाला झाला चालत आली तर. हो, ही सूर्यफुलाची झाडं आहेत.
सूर्यफुलाच्या बरोबर वासना तुला फुला.
हे पाट म्हात्रे साहेब. हां, सूर्यफुला भरपूर गवत झाले. काय?
गेल्या वर्षी वाईट लावले होते.
हो, गेल्या वर्षी भरपूर होते सूर्यफूल. तू उपटला असतास की तुला उपटली असती. बशी बशी काढतात त्या गवत. हे बघ कशी.
नाही निघत.
नाही निघत.
दुसराच गवत आला यंदा. चांभारे गवत.
वेगळा पैरला ह्या वर्षी अजय भाऊंनी वेगळा. हे बघा, आंब्याला मोहर आलाय, आंबे फुटलेत.
गेल्या वर्षी मस्त गवत होतं.
घ्या, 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 पाठीवर आलू घ्या. टाइमपास नको करू, मला लवकर लवकर बांधायचं आहे.
अजय भाऊना पण बांधा आणि भेंड्याना पण बांधा.
गवत निघत काढू ना पटापट.
मग ते आले मागे मागे गवत काढून.
काही तर खूपच याला.
गवत काढून त्याला भर घेत काम चालू आहे. थोडंसं खत लावणार. भोपळी, भोपळीचे ताने बघा, आत्ता छोटे छोटे आहेत. टोमॅटोला पण गवत काढून भर घ्यायला पाहिजे, थोडं खत लावायला पाहिजे. हा इकडे पालक टाकलाय, हा मुळा आहे, पुढे पण मुळा, त्याच्या पुढे पालक आहे. इकडे कोथिंबीर, धना टाकलाय, लाल माठ टाकून घेतलाय. आमच्या शेतावरचं वातावरण बघा कसं आहे, हिरवंगार निसर्ग मस्तपैकी वाटतोय. स्टार फ्रूटचा झाड आहे, त्याला बघा असे फळं लागलेत, दिसतात. हे स्टार फ्रूट्स आहेत बघा, इथे पण लागले, हे इथे आहेत, इकडे आहेत. ह्या फांदीवर बऱ्यापैकी लागलेले आहेत.
तुरीला फुलं लागून शेंगा पण लागल्यात. झेंडू माझा इथला संपला, तर ही झाडं काढून टाकायला लागतील. तूर बघा, ही कशी फुलं आहेत, ही वेगळी कळ्या लागल्या तुरीला.